Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खेळ पैठणीचा.सन्मान सौभाग्यवतीचा, मान श्री शक्तीचा. सागाव, तालुका शिराळा पंचक्रोशीतील महिलांच्यासाठी खेळ पैठणीचा.सन्मान सौभाग्यवतीचा, मान श्री शक्तीचा हा भव्य कार्यक्रम विजय पाटील आबा युवा मंच मांगले यांच्यातर्फे हजारो माता भगिनींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आपल्या घराला घरपण देताना, हा प्रपंचिक गाडा सांभाळताना महिला नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तात्यासाहेब कोरे वारणासह साखर कारखान्याचे संचालक विजय पाटील आबा यांनी उपस्थित राहून सर्वांना शुभेच्छा दिल्या. सुप्रसिद्ध निवेदिका तेजस्विनी शहा यांनी कार्यक्रमाचा उत्साह वाढवला. या कार्यक्रमासाठी सौ सुनीतादेवी मानसिंगराव नाईक, सौ राजेश्वरी रणधीर नाईक, सौ तेजस्वी सम्राट महाडिक, सागावच्या लोकनियुक्त सरपंच सौ अस्मिता रवी पाटील, सौ अश्विनी राजेंद्र सिंह नाईक, सौ कश्मीरा पृथ्वीसिंग नाईक, नगरसेविका ॲडव्होकेट सौ नेहा नरेंद्र सूर्यवंशी, सौ जयश्री दिलीप पाटील, सौ शीतल शहाजीराव नाईक, सौ विभावरी सागर नाईक, सौ रुपाली जयसिंग पाटील, सौ ऐश्वर्या अजित नाईक, सौ अनिता संजय नाईक, सौ लक्ष्मी अमित कुंभार, सौ अंजली विजय पाटील, सौ प्रतिभा अजय पाटील, डॉक्टर स्मिता सतीश पाटील, सौ अनिता संजय जाधव, सौ माधुरी अजय जाधव, सौ सावली राजेंद्र पाटील, सौ नंदा सुरेश पाटील, सौ संगीता सुनील कणसे, सौ सुनीता वैजनाथ चौगुले, सौ वैशाली सुभाष भुयेकर यांच्यासह सागाव पंचक्रोशीतील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा कार्यक्रम म्हणजे महिला सक्षमीकरण आणि परंपरेच्या उत्सवाचे सुंदर मिश्रण होता. महिलांच्या चेहऱ्यावरचे समाधान आणि आनंद पाहून प्रत्येक क्षण अधिक संस्मरणीय वाटला.